दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान असलेल्या श्रीदेव घोडेमुखाचा वार्षिक जत्रोत्सव मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा होत आहे. या सोहळ्याच्या पूर्वतयारीची सुरुवात झाली आहे. त्याचाच घेतलेला हा एक आढावा. घोडेमुखाच्या जत्रेसाठी दुकानदारांनी दुकानं थाटण्यास सुरुवात केली आहे. या जत्रेवेळी देवाच्या चाळ्याला कोंब्याचा मान दिला जात असल्याने ते कोंबेही विक्रीसाठी आलेले आहेत.